नमस्कार ताई. आज परत जी माहिती सांगितली ती खरं आवश्यकच होती. आणि माहिती आहे आता हल्ली बरेचदा मेडिटेशन झाल्यानंतर असे खूप ढेकर येतात, म्हणजे झाल्या झाल्या असं <laughs> सगळा आधी खूप सगळं रिकामं होतं आणि नंतर आत काहीतरी गेले आणि सगळे खूप ढेकर येतात असे, अं, एक दोन चार मिनिटं तरी ढेकर येतात. पण बाकी खूप छान आणि आजची माहिती पण परत एकदा रिवाईज झाली. खूप खूप धन्यवाद माऊली.
राधिकाताई.
ढेकर येतात त्याच्यासाठी तुळशी आणि मध जरूर खा, बरं वाटेल.
हा ताई, रोजचं ताई आत्मवंदन खूप छान प्रोसेस झाली. आणि ना माझा उजवा पाय असा तीनदा चारदा असं खालीवर खालीवर झाला. आणि नसा पण अशा असं मला जाणवत होत्या की काहीतरी होतंय, काहीतरी होतंय. खूप छान, धन्यवाद ताई, खूप सुरेख.
आत्मवंदन ऋताताई, ध्यान खूप छान झालं आजचं. ऊर्जा पण असते, दिवसभर फ्रेश वाटतं छान. आणि सांगायचं म्हणजे आपण ध्यान करतो ती सगळी आपली ऊर्जा एवढ्या पाठीशी असते. मी गिरनारला जाऊन आले तर मला जाणवलं की आपण जे ध्यान करतो ती ऊर्जेमुळे आपण इतकं म्हणजे काय थकवा नाही काय नाही, छान मी फ्रेश होते दोन तीन दिवस, म्हणजे किती फिरले चढले तरी पण संध्याकाळी आले तरी मी फ्रेश होते. म्हणजे माझ्या मागच्या अनुभवापेक्षा मला ह्याच्यात फरक जाणवला ह्या वेळच्या ह्याच्यात, कारण ती ध्यान ऊर्जेमुळे जो आपल्या शरीरावर फरक पडतो त्याचं प्रचिती आली त्यावेळी मला. नाही तर मी मागच्या वेळी गेले तेव्हा खूप थकून जायचंय. ही तिसरी वेळ होती, पण ही इतकी छान मला मस्त अनुभव आला की आपण फ्रेश आहोत त्याचा. ही सगळ्या तुमच्या ध्यानाची किमया आहे, त्यामुळे तुम्हाला धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद ताई. आणि आपलं ओराचं तुम्ही सांगितलं ते ओराचं परत एकदा तुम्ही असं छान एकदा पूर्वीचं सेशन परत एकदा रिपीट केलं तर बरं होईल, परत सगळ्यांना रिमाइंड होईल छान कधीतरी. धन्यवाद ताई.
सुखदाताई बोला.
आत्मवंदन ऋताताई, आजचं सेशन खूप अप्रतिम होतं आणि तुम्ही जसं म्हणालात की रिवाईज सेशन एकदा तुम्ही पुन्हा घ्याल तर आम्हाला खूप बरं होईल, कारण काही काही गोष्टी थोड्या मागे राहू शकतात आणि थोडं ऑगस्ट नंतर जॉईन झाल्यामुळे माझं काही काही बुडलेलं आहे, तर ते मला परत मिळेल.
पण तुम्ही घ्याल तर बरं होईल. आत्मवंदन खूप छान होतं आजचं आणि इतका दिवसभर पुरणारी ती ऊर्जा मिळते की चुकलं तर अरे बापरे, आता कसा आज दिवस होणार असा विचार मनात कायम असतो आणि तो म्हणजे चुकलंच नाही पाहिजे ह्याच्यासाठी धडपड करतो आपण. एखादा दिवस राहतं पण तरी मनातनं कुठेतरी आपण ते जोडले गेलेलेच असतो त्या क्षणांशी. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आपला दिवस आनंदात आणि सुखात जाओ, सुरक्षित जाओ, हीच प्रभूचरणी समर्थ चरणी प्रार्थना. जय श्रीराम.